नमस्कार मंडळी, आज आपण पावसाळा स्पेशल गरमागरम रात्रीच्या जेवणामध्ये भरपूर लसूण घालून केलेली मुगाची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मूगडाळ आणि 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण ही खिचडी कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी इथे मी साधारण 2 ते 3 चमचे साजूक तूप घालत आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये पाव चमचा हेंग घालायचे. हेंग घातल्यानंतर इथे मी भरपूर असा लसूण घालणार आहे. तर इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. आता हे छान परतून घ्यायचं आहे. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला तुपावरती परतून घ्यायचं आहे. छान असा घमघमाट सुटलेला आहे लसणाचा. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ घातल्यानंतर तांदूळसुद्धा आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. आता तांदूळ छान परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे साधारण 7 ते 8 वाटी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला खिचडी सरबरीत हवी आहे, पातळ हवी आहे, त्या पद्धतीने यामध्ये पाण्याचा अंदाज घेऊन पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता ह्याचं कुकर लावून आपल्याला ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मौसूद अशी आपली खिचडी तयार झालेली आहे, एकदम मस्त गरमागरम. आता आपण ही सर्व करून घेऊया. लसणाचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर मस्त गरमागरम खिचडीवरती मस्त असं साजूक तूप सोडायचं आहे आणि सोबत आपल्याला लोणचं घ्यायचं आहे, लिंबाचं किंवा आंब्याचं कोणतेही तुम्हाला जे आवडेल ते लोणचं घ्यायचं आहे. तर तुम्हाला मस्त गरमागरम असं रात्रीच्या जेवणातील भरपूर लसूण घालून केलेली खिचडी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.